नाईन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण अकलूज येथे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आलेलो आहे. तर आज दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी भूमी शेतकरी कामगार संघटना यांचे बेमुदत अर्धनग्न व हलगीनाद आंदोलन सुरू आहे. तर ते आंदोलन कशासाठी सुरू आहे हे जाणून घेऊया कवळे यांच्याकडून प्रतिक्रिया. तर आपण हलगीनाद व अर्धनग्न आंदोलन पाहत आहोत, तरी कवळे यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर आपण कवळे यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहे.
नमस्कार.
आज जे आपण आंदोलन धरलेलं आहे, कुठल्या अनुषंगाने धरलेलं आहे?
अठराशेच्या
तुम्हाला काय झालं, कशावर बसला सांगा, काय झालं तुम्हाला?
हो, अ, अमोल भगवान प अमोल भगवान आगम कोदळगावचे पोलीस पाटील यांनी आम- अमोल भगवान आगम कोदळगावचे पोलीस पाटील यांनी आमच्यावर अन्य मारहाण करून अन्याय केलेला आहे.
आतापर्यंत नातेपुते पोलीस स्टेशनने कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल केलेला आहे का?
नाही.
मग आता तुमचं काय काय मग ते पोलीस पाटील आहेत यांच्याबद्दल काय म्हणणं आहे?
पोलीस पाटील यांचे म्हणणं आहे की यांच्यावर गुन्हा दाखल करावा, पोलीस पाटील यांचा गैरफायदा करून त्यांच्यावर अ, कारवाई करण्यात यावी आणि पद त्यांचे नष्ट करावे.
त्यांच्यामुळे पोलीस पडले परत गेले.
ठीक आहे. हे आंदोलन अं, कधीपर्यंत चालू ठेवणार आहे तुम्ही?
बेमुदत.
आतापर्यंत इथे कोणी कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेट दिलेली आहे का?
नाही.
ठीक आहे, तर जाणून घेऊया इथून पुढचा रिपोर्ट.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.